लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री पोलीस ठाण्याचे नुकतेच रुजू झालेले पोलीस निरीक्षक अलर्ट. शहरातील काळी पिवळी व रिक्षा चालकांची बैठक व मार्गदर्शन. फुलंब्री पोलीस ठाण्यात नुकतेच रुजू झालेले पोलीस निरीक्षक यांनी शहरातील काळी पिवळी व रिक्षा चालकांची बैठक घेऊन नियमांचे पालन करण्याचं मार्गदर्शन केलं. याबाबत सविस्तर वृत्त असे की, महाराष्ट्र पोलीस कायदा 1951 मधील कलम 22 मधील पोट कलम 1 मधील 1 की अन्वये प्राप्त अधिकारांचा वापर करून पोलीस अधीक्षक कार्यालय, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण घटकाचे आस्थापनेवर असलेले पोलीस अधिकारी यांच्या बदलीने पदस्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयानुसार ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी पोलीस निरीक्षक संजय विठ्ठल सहाणे यांची फुलंब्री पोलीस ठाण्यात दिनांक 29 जानेवारी रोजी पदस्थापना करण्यात आली. पोलीस निरीक्षक संजय सहाणे हे फुलंब्री पोलीस ठाण्यात रुजू होताच तालुक्यातील अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. या अनुषंगाने दिनांक 5 फेब्रुवारी रोजी पोलीस निरीक्षक सहाणे यांनी शहरातील काळी पिवळी व रिक्षा चालक यांना पोलीस ठाण्यात बोलावून बैठक घेण्यात आली. या बैठकीत बोलताना पोलीस निरीक्षक संजय सहाणे म्हणाले की, फुलंब्री शहरातून दररोज मंत्री, पर्यटक व विदेशी पाहुणे यांची वाहने येत जात असतात. त्यामुळे कोणाचेही वाहन बेशिस्तपणे रोडवर वाहतुकीला अडथळा करेल असे उभे करू नये. जास्तीचे प्रवाशांची वाहनातून वाहतूक करू नये. आपापल्या वाहनांची कागदपत्रे ओके ठेवा. बसस्थानक व वर्दळीच्या ठिकाणी कोणतीही व्यक्ती संशयास्पद दिसली तर पोलिसांना कळवा. शहरात कुठेही काहीही संशयास्पद दिसले तर पोलिसांना किंवा स्वतः पोलीस निरीक्षक संजय सहाणे यांना फोन करून सांगा म्हणत त्यांचा फोन नंबर सर्वांना दिला. या सर्व मार्गदर्शनाने फुलंब्री शहरातील नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात आले की, नवीनच रुजू झालेले पोलीस निरीक्षक साहेब तालुक्यातील सुरू असलेले अवैध धंदेवाल्यांना येसन घातल्याशिवाय राहणार नाही. आता तालुक्यात व शहरात अवैध धंदे करणाऱ्यांची खैर नाही, अशी चर्चा सामान्य नागरिकात सुरू आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.